आम्ही कॅश देतो. उद्धव ठाकरेंनी तर चेक दिला होता की हा चेक आहे, मला व्हॅक्सिन घेऊ द्या तुम्ही. तर हा देखील ऑप्शन होता, परंतु मोदींनी हे नाकारलं, सगळं स्वतःच्या कंट्रोलमध्ये ठेवलं. व्हॅक्सिन जसं तयार झालं, त्यांना कळलं की आलं, तर तेव्हा ते सगळं स्वतःच्या कंट्रोलमध्ये घेऊन टाकलं. उद्धव ठाकरेंच्या मी त्यावेळेला संपर्कात होतो. मला ते प्रॉब्लेम सांगायचे की बघा, हे व्हॅक्सिनला असा प्रॉब्लेम होतोय, ऑक्सिजन सप्लायला असा प्रॉब्लेम होतोय. तर हे प्रॉब्लेम आपली सत्ता नसलेल्या, आपल्या पक्षाची सत्ता नसलेल्या राज्यांना अशा प्रकारचा त्रास, भेदभावाला सामोरं जावं लागलं. आपलाच पैसा जो केंद्र सरकारकडे जीएसटी म्हणून जमा होतोय तो देखील कोविड काळात द्यायला मोदीजींनी त्रास दिला आणि त्यांचे जिथे बीजेपीचे सरकार होते तिथे मात्र सगळं स्मूथ जोरात दिलं. असा भेदभाव करणारा जगातला एकमेव नेता Narendra Modi. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, कोविडच्या लसबद्दल इथे इंग्लंडमध्ये कोर्टात जवळजवळ 51 केसेस दाखल झालेल्या आहेत. भारतासारख्या देशात तर जवळजवळ 90% लोकांना हेच व्हॅक्सिन मिळालं आहे, ॲस्ट्राझेनेकाचं कोविशिल्ड जे आहे ते. काही राज्यांनी, इन्क्लुडिंग महाराष्ट्र राज्याचे चीफ मिनिस्टर udhav thackeray होते तेव्हा, यांनी असा प्रयत्न केला की या व्हॅक्सिन्सला वेळ होतोय आणि मग ते थोड्या थोड्या किश्तों में मिल रहा है, म्हणून यांनी मागणी केली की बाबांनो आम्हाला डायरेक्ट डिलिंग करू द्या आणि काही कंपन्यांशी आम्ही डिलिंग करून परदेशातून व्हॅक्सिन आणतो, आम्ही कॅश देतो. उद्धव ठाकरेंनी तर चेक दिला होता की हा चेक आहे, मला व्हॅक्सिन घेऊ द्या तुम्ही. तर हा देखील ऑप्शन होता, परंतु मोदींनी हे नाकारलं, सगळं स्वतःच्या कंट्रोलमध्ये ठेवलं. व्हॅक्सिन जसं तयार झालं, त्यांना कळलं की आलं, तर तेव्हा ते सगळं स्वतःच्या कंट्रोलमध्ये घेऊन टाकलं. आणि तेव्हा जर इतर ठिकाणचे काही व्हॅक्सिन्स आले असते, कुठूनही एक प्रूव्हन सेफ व्हॅक्सिन जर आले असते, तर हा जो आता रिस्क उभी राहिलेली आहे, जी समोर येते आहे, ती कमी झाली असती, दुसरे जर व्हॅक्सिन आपल्याला घेता आले असते. मध्ये दिल्लीच्या सरकारला सुप्रीम कोर्टात जावं लागलं. उद्धव ठाकरेंच्या मी त्यावेळेला संपर्कात होतो. मला ते प्रॉब्लेम सांगायचे की बघा, हे व्हॅक्सिनला असा प्रॉब्लेम होतोय, ऑक्सिजन सप्लायला असा प्रॉब्लेम होतोय. तर हे प्रॉब्लेम आपली सत्ता नसलेल्या, आपल्या पक्षाची सत्ता नसलेल्या राज्यांना अशा प्रकारचा त्रास, भेदभावाला सामोरं जावं लागलं. आपलाच पैसा जो केंद्र सरकारकडे जीएसटी म्हणून जमा होतोय तो देखील कोविड काळात द्यायला मोदीजींनी त्रास दिला आणि त्यांचे जिथे बीजेपीचे सरकार होते तिथे मात्र सगळं स्मूथ जोरात दिलं. असा भेदभाव करणारा जगातला एकमेव नेता Narendra Modi. जगात कोविड मॅनेज करताना वेगवेगळ्या सरकारांनी आपल्या विरोधी पक्षातले जे इंटेलेक्च्युअल नेते होते त्यांना सोबत घेतलं. युरोपातल्या एका देशामध्ये विरोधी पक्ष नेत्याला सरकारमध्ये घेऊन आरोग्यमंत्री करण्यात आलं की तुला हे समजतं, तू कोविड मॅनेज कर. लक्षात घ्या, हे पंडित नेहरूंनी पण केलं होतं. त्यांनी बाबासाहेबांना कायदेमंत्री केलं होतं आणि एक RSSच्या नेत्याला देखील विदेश मंत्रीचा पदभार दिला होता. हे असं कोविडमध्ये केलं आणि आपल्याकडे विरोधी पक्षातले लोक म्हणजे अक्षरशः शत्रू आहेत असं राजकारण केलं गेलं. मला आठवतं, देवेंद्र फडणवीस आणि हे लोक ह्या हॉस्पिटलमधून त्या हॉस्पिटलवर असे यंत्रणेवर दबाव आणत फिरत होते. तिकडे तो काळी टोपीवाला रिकामटेकडा राज्यपाल, तो मंदिरं उघडा, हिंदुत्व सोडलं का, असल्या प्रकारची घाणेरडी राजनीती करत होते. आणि विरोधकांचे सरकार कसे पडतील, त्यांची बदनामी कशी होईल, असा राजकारण थ्रू आउट कोविड या लोकांनी केलं. याच काळामध्ये शिंदे गट आणि त्यांचे आमदार यांना फोडून नेण्याचं जे प्लॅनिंग आहे तेच शिजलं आणि कोविड थोडासा नियंत्रणात येतो न येतो तोपर्यंत या लोकांना उचलून सुरत मार्गे गुवाहाटीला नेण्यात आलं. हे सगळं कुठेही जगात झालं नाही असलं कोविडच्या दरम्यान. सेठ आपले युनिक आहेत, त्यामुळे आमचे मोदी सेठ जगात भारी आहेत आणि त्यांचे अंधभक्त, त्यांचे गुलाम लाचार नेते ते तर अजून जास्त भारी आहेत. मतदान करताना हे सगळं लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.